बारामतीमध्ये आजपर्यंतचा 50-60 वर्षाचा इतिहास आहे की प्रत्येक कुटुंबात भावकीत, जातीत भांडणं लावायची कामं ह्या पवार कुटुंबियांनी केलेली आहेत.
सगळ्या साहेबच चांगलं, साहेबामुळं अजितदादा वर गेल्यात, 5 वेळा मुख्यमंत्री झाल्यात, बरोबर आहे.
बाकी स्थानिक स्वराज्य संस्था, यांचे व्यवसाय, बाकीच्या काही गोष्टी, हे सगळे आतून एकत्रच येते.
आपण जे जिवंत आहोत ना, त्याचा फलित म्हणून आपण पवार साहेबांच्या.
शारदा प्रांगण नगरपालिकेची शाळा आहे, त्याची दुरावस्था झालेली आहे. 4 वर्ष झालं त्याचा ठेका निघालेला आहे, अजून ती शाळा बांधायला काढलेली नाही.
ह्यांनी सुद्धा जनतेसाठी काय केलेलं नाही. ही जे पाणी प्रश्न असतं म्हणजे 30 वर्षापर्यंत पाणी पळावले, पण सत्तेत तुम्ही 30 वर्षापर्यंत तुम्हीच आहेत. तुम्ही पाण्याचा विषय कधी भांडलाय? जिथं विधानसभेत भांडलाय नाहीच. आणि आज कसं काय जाग आली तुम्हाला?
कधी इलेक्शन आहे, कधी मतदान आहे, 7 तारीख किती लांब आहे, जवळ यायला पाहिजे. उलट लवकरात लवकर कसंही सीट पाडता येईल ह्याच्या प्रयत्नात आहेत लोक.
ह्या दोघांमधलं काय सांगता येत नाही, पण हे यामध्ये जनता नक्की हरलेली आहे. कारण बारामतीमध्ये आज नगरपालिकेच्या समोर आपण आहे. नगरपालिकेमध्ये एक नितीन कदम म्हणून एक ठेकेदार आहे, तिथं त्याकडं साधारणपणे महिला 300 महिला कार्यरत आहेत नगरपालिकेच्या साफसफाई करण्यामध्ये. तर तिथल्या महिलांना आज त्याचा 2 वर्ष दुसरा वर्ष झालं पूर्ण होईल त्याचा ठेका चालू आहे. आज साधारणपणे 30 कोटीचा ठेका त्याला दिलेला आहे. आज सुप्रियाताईंना त्या महिलांचा प्रश्न सोडवला नाही, सुनेत्राताईंना प्रश्न सोडवला नाही. बऱ्यापैकी त्या अनुसूचित जाती जमातीच्या महिला आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, तरी पण त्यांचं अजून किमान वेतनप्रमाणे साधं त्यांना वेतन दिलं जात नाही.
बरं ठीक आहे, दोघांनी काम केलं नाही म्हणतो, चान्स आला, तिसऱ्याला निवडणार का?
तिसऱ्याला निवडणार जो आमचं मुद्दा मांडणार. आज विद्याप्रतिष्ठानसारख्या संस्थेमध्ये 27,000 विद्यार्थी कार्यरत आहेत, कार्यरत म्हणजे शिकत आहेत. तिथं अनुदानित वर्ग असतानाही विद्याप्रतिष्ठानमध्ये 13,000 रुपये फी घेतली जाते. आता मी साधा पालक म्हणून माझ्या पाल्याला मी काय देणार? ह्यांच्या संस्थात ह्यांना शासनाने फुकट दिलेल्या जागा आहेत, 1 रुपया लीजवर ह्यांना जागा दिलेल्या आहेत. आज एवढी शारदा प्रांगण नगरपालिकेची शाळा आहे, त्याची दुरावस्था झालेली आहे. 4 वर्ष झालं त्याचा ठेका निघालेला आहे, अजून ती शाळा बांधायला काढलेली नाही. तिथं अनुसूचित जातीची पोरं शिकतात बऱ्यापैकी, सगळी आपली महारामांगाची सगळी पोरं शिकतात तिथं. ही माणसं नाहीत का? ही फक्त मतदार म्हणूनच वापरायच्यात का? ह्या लोकांकडे काय बघायचंय? ह्यांचा विकास कुठे? आज फक्त खत्रीचा विकास होतोय, DP जगतापचा विकास होतोय, आज आदित्य तावरेचा विकास होतोय, ह्या देशमुखांचा विकास होतोय, पण मलिदा खाणाऱ्यांचाच विकास होतोय.
की आज इलेक्शन आहे ती 2 महिन्यापुरतं आहे. 2 महिन्याच्या नंतर जी कोणी उमेदवार येईल तर त्यांनी प्रत्येक बारामतीकरांना मान सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे. हुकुमशाही पद्धतीने त्यांनी वागायला नाही पाहिजे. पण गेल्या 5 वर्ष, गेल्या 35 वर्ष बारामतीचे आमदार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हुकुमशाही पद्धतीने वागतात. आता हुकुमशाही पद्धत कशी की काय नाही, समजा आता एक उदाहरण आहे समोर मोठं, मंडई तोडली, जुनी मंडई, त्या जुनी मंडई तोडली, ह्या नगर परिषदला धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नाही. मंडई तोडली, 200 कुटुंब आहे, म्हणजे 200 दुकान आहेत, म्हणजे एका घरात 5 माणसं असतील. बघा किती झाले, 1000-2000 लोक झाली. म्हणजे 1000-2000 लोक आज आदांतर आहेत. उदाहरण की उद्या इमारत झाल्यानंतर त्यांना काय गाळे मिळणार नाही. तर प्रत्येक गोष्टीत आमदारांनी, बारामतीच्या आमदारांनी हुकुमशाही केलेली. पण विषय असा आहे की ही तर भाजपने माणूसच दिला नाही, दुसरा दिलाय कोण आहे? मी तर लय छोटा कार्यकर्ता आहे, कोणच्या भाजपचा माणूस सांगणार आहे की घड्याळाला मतदान करा, घड्याळाला मतदान? कोण करणार नाही घड्याळाला मतदान? सगळे लोक नाराज आहेत, प्रचंड नाराज आहेत, दुखलेले आहेत लोक आणि वाट पाहतात कधी इलेक्शन आहे कधी मतदान आहे, 7 तारीख किती लांब आहे, जवळ यायला पाहिजे, उलट लवकरात लवकर कसंही सीट पाडता येईल ह्याच्या प्रयत्नात आहेत लोक.
आमचे प्रतिनिधी म्हणून आमचे सुप्रियाताईला मतदान राहणार आहे, साहेबांच्या मागं आम्ही राहणार आहे. आज जरी कार्यकर्ते सगळे साहेबांच्या बाजूने आहेत, जनतेचा कल साहेबांच्या बाजूने आहे. जी पुढारी आहेत ना, जी तिकडे आहे ती लाभार्थी, ती आम्हाला काही त्यांची गरज नाही.
बर
कारण आज आम्ही मरतो हरपाळतोय, आज बी ते दिप्या सोडून टाकल्या त्या कॅनलच्या कडेने. ही ह्यांना काम पाहिजे. दोन्ही तिथं कार्यकर्त्यांनी भांडलं पाहिजे होतं ना, कोणी भांडलंच नाही ना.
बरोबर आहे. बर
त्यामुळे आमचे साहेब येतावर आम्ही साहेबाकडं, साहेबाच्या नंतर आम्ही काय करू, आम्ही उभं राहू, पण ह्यांच्या मागं जाणार नाही. ह्यांनी सुद्धा जनतेसाठी काय केलेलं नाही. ही जे पाणी प्रश्न असतं म्हणजे 30 वर्षापर्यंत पाणी पळावले, पण सत्तेत तुम्ही 30 वर्षापर्यंत तुम्हीच आहेत. तुम्ही पाण्याचा विषय कधी भांडलाय? जिथं विधानसभेत भांडलाय नाहीच. आणि आज कसं काय जाग आली तुम्हाला?
बारामतीकरांना मुळातच दुःख झालेलं आहे की बारामतीकरांनी, नागरिकांनी कधीच असं अपेक्षित नव्हतं ठेवलं की पवार कुटुंबात कुठंतरी फूट पडेल. पण आता जे काय झालंय त्याला समोर जाणं पण गरजेचं आहे आणि त्यानुसार आम्ही बारामतीकर सर्व आदरणीय अजितदादा पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
पवार साहेब पण इथलेच आहेत की त्यांनी पण बरेच वर्ष केले.
पवार साहेब इथलेच आहेत, पवार साहेब आमच्यासाठी पण श्रद्धास्थान आहेत. पण आता जी परिस्थिती घडलेली आहे ते दोन गट पडलेले आहेत, त्याच्यामुळं बारामतीचं डेव्हलपमेंट आता तुम्ही बारामतीत आल्यानंतर बघितलं असेल की बारामती एक पुण्याच्या पाठोपाठ बारामतीचा नंबर म्हणजे पुण्यासारखी सिटी बारामती जी केली आहे ती आदरणीय अजितदादा पवारांनी केली आहे. त्याच्यामुळं आम्ही नेहमी अजितदादांच्या पाठीशीच ठामपणे उभे राहू.
हा पहिल्यांदाच इतिहास घडतो, याचं कारण आहे जसं पेरल तसं उगवल.
बर.
बारामतीमध्ये आजपर्यंतचा 50-60 वर्षाचा इतिहास आहे की प्रत्येक कुटुंबात भावकीत, जातीत भांडणं लावायची कामं ह्या पवार कुटुंबियांनी केलेली आहेत आणि त्याचीच ही परतफेड म्हणून आज त्यांच्याच कुटुंबात हा वाद निर्माण होत आहे. ह्याला साक्षीदार ही बारामतीकर उघड्या डोळ्याने पाहते आणि हे चित्र समोर दिसतंय. ह्यातूनच बारामतीकर खऱ्या अर्थानं निकालाच्या 7 मेच्या निकालात नंतर तुम्हाला चित्र दिसेल, ह्यात कोण किती पाण्यात आणि कोण किती बाहेर आहेत.
तर हे सगळं दिखावा आहे साहेब त्यांचा.
कारण की आत्ता हे फक्त उमेदवार दोन आहेत, बाकी स्थानिक स्वराज्य संस्था, यांचे व्यवसाय, बाकीच्या काही गोष्टी, हे सगळे आतून एकत्रच आहे. ते हे फक्त उल्लू बनवायचं चाललंय काम आहे ना ह्या सर्वांचं. आता ज्या जागी आपण जेव्हा उभं राहिलेलो आहे, बारामतीचं स्टँड आहे, हे बारामतीचं स्टँड आहे, ह्या जागेवर सुद्धा ह्यांनी कब्जा केलेला आहे. हे तर समोर सोनवणे यांच्या जागा घेतलेल्या आहेत, कोणाचाही विचार न करता ह्यांना. हे फक्त दबावाचं राजकारण आजपर्यंत यांनी करत आलेलं आहे. याच भागावरती तुम्हाला सांगतो, सहयोग सोसायटी पाहिजे आणि इथला आमराई पट्टा पाहायचा. पाहायला गेलं तर अजित पवारांना, शरद पवारांना आतापर्यंत किंवा सुप्रिया सुळेंना जास्तीत जास्त लीड जर कुठून दिला असेल ते आमराई विभागातून दिलेला आहे. आणि ह्या लोकांनी केलं काय, व्यावसायिक लोक धरले हाताशी आणि ह्यांना मोठं केलं. म्हणजे वंचित घटक आहे, शोषित घटक आहे, ह्यांना कधीही जवळ केलेलं नाहीये.
पवार विरुद्ध सुळे जरी हे असेल तरी भाजप म्हणून इथं भाजपचा जोरदार प्रचार असेल. गेल्या वेळेच्या ज्या काही मतदान आहे त्या मतदानात नक्की 10% प्लस मतदान होईल भाजपचं स्वतःचं वैयक्तिक. आणि त्याच्यात आता दादा आलेत म्हटल्यावर गेल्या वेळेस सुप्रियाताईंना बारामती तालुक्यातून 1.5 लाखचं लीड होतं, ते ऑब्विसली लाखभर मतं दादांना इथं मिळतील. त्यामुळे इथल्या सुनेत्राताईंचा विजय हा निश्चित आहे.
आज सारखा आहे पण करतो तो आणि दादा आहे आता. हा, आम्हाला वाटतं दादांनाच धरावं. काय करायचं? साहेब तर त्यांची माग आहेच की मग नंतर ती एकच व्हायच्या ती.
दादाला साहेबांनीच वर नेलंय.
सगळ्या साहेबच चांगलं, साहेबामुळं अजितदादा वर गेल्यात, पाच वेळा मुख्यमंत्री झाल्यात, बरोबर आहे. हा, उपमुख्यमंत्री पाच वेळा झालं. साहेब नसतं तर दादा वर गेला असते का?
नाही.
हा, मग साहेबच चांगलं, साहेबालाच आम्ही मत देणार.
ते प्रत्येकाचं व्यक्तिगत व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणाबरोबर कोणी राहायचं हे प्रत्येकाला म्हणजे लोकशाहीने प्रत्येकाला दिलेलं स्वातंत्र्य आहे. त्यामुळे जे ते जे ठरवू शकतात. आम्हाला जे वाटतं म्हणजे गावातलं जे सगळं विकास झाला आणि दादाला राष्ट्र म्हणजे विकास पुरुष म्हणूनच पाहिलं जातं, त्यामुळे दादा जे ठरवतील ते योग्य ठरवतील, ते आम्ही तेच मान्य करू.
पवार साहेब कोरोना कालखंडामध्ये ज्यावेळेस मला वाटतं 22 मार्चलाच कोरोनाचे मोदी साहेबांनी जेव्हा घोषणा केली होती त्यावेळेस थाली बजाव आठवत असेल तुम्हाला सगळ्यांना. आपण जे जिवंत आहोत ना त्याचा फलित म्हणून आपण पवार साहेबांच्या आणि उत्कृष्ट संसदपटू आहेत. मला वाटतं 2, 3, 4 टर्म मला वाटतं supriya sule उत्कृष्ट संसदपटू राहिलेले आहेत आणि देशामध्ये फर्स्ट टाईम असा रेकॉर्ड आहे की महिला उत्कृष्ट संसदपटू आहेत, सो त्यांच्याकडेच.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार कुटुंबातली दोन्ही व्यक्ती उभे राहिल्या तरी आम्ही दौंड तालुक्याची जनता ही कैलासवासी सुभाष अण्णा कुल यांच्यापासून रंजनाताई कुल असतील, राहुलदादा कुल असतील, यांच्याबरोबर आम्ही कायमस्वरूपी राहिलेलो आहे. कैलासवासी सुभाष अण्णांनी दौंड तालुक्याचं जे पाण्याचं स्वप्न पाहिलं ते वहिनींच्या आणि दादांच्या रूपाने या ठिकाणी पूर्णत्वास जाताना आम्ही पाहतोय. खडकवासला वरसगाव पानशेत असेल किंवा मुळशी धरणाचं पाणी असेल, ते पाणी या तालुक्याला मिळण्यासाठी राहुलदादा अहोरात्र प्रयत्न करतात. आणि आता लोकसभेच्या उमेदवारीचं किंवा लोकसभेच्या निवडणुकीचं जर म्हणलं तर राहुलदादा भाजप राष्ट्रवादी आणि शिवसेना ही तिन्ही पक्ष महायुती असल्यामुळं जो युतीचा उमेदवार येईल त्या उमेदवाराचं आम्ही काम करणार आणि चांगल्या मतानं तो उमेदवार निवडून येईल.
खासदार सर्वांना घेऊन चालणारा असावा. वैयक्तिक सगळ्याच्या सुविधा व्यवस्थित चालल्या पाहिजेत आणि सगळ्याला प्राधान्य मिळलं पाहिजे. सामाजिक नागरिक अंमलात आला पाहिजे. आणि वैयक्तिक सांगायचं तात्पर्य असं आहे, चौकातलं वातावरण एकदम व्यवस्थित आहे, काही तकतक वगैरे काही नाही कोणाशी, सगळा संपर्क व्यवस्थित होतोय आणि आनंदात जावं. आणि सध्याचा जो नेता असावा तर सर्वांना घेऊन चालणार असावा, सामाजिक कार्यकर्ता असावा, सगळ्यांना सहकार्य करणारा असावा. वैयक्तिक असे कोणत्या समाज राजकारणाचा विषय कोणी संदर्भ असा म्हणजे वैयक्तिक समाजवादी असा नसावा. वैयक्तिक चांगली व्यक्ती असावी, सगळ्याला घेऊन चालणारा असावा.